आपण गेल्या काही एक महिना पूर्ण झाला असेल, जुन्नर तालुक्यातील उदापूर ते कोपरे मांडवे हा जो दुर्गम भागाला जोडणारा हा रस्ता होता, तब्बल 8 कोटी रुपये या रस्त्यासाठी मंजूर करण्यात आले होते. या रस्त्याचं कॉन्क्रीट करण्याचं काम जाधव नावाच्या ठेकेदारांनी घेतलं होतं आणि अतिशय निकृष्टपणे हे काम केलं होतं इथल्या सर्व ग्रामस्थांनी, विशेषतः सचिन आंबेडकर सरपंच असतील, अमोल मसने असतील किंवा इतर काही कार्यकर्ते असतील, यांनी आपल्याला बोलवलं होतं. या रस्त्याची ज्यावेळी पाहणी केली तर अक्षरशः या रस्त्याला जवळपास 2च महिन्यामध्ये तडे गेले होते आणि हे तडे गेल्यानंतर आपण ती बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून दिली, त्याच्या अधिकारी सपोर्ट झाला आणि गावकऱ्यांनी देखील चांगल्या पद्धतीने कामासाठी पाठपुरावा केला होता.
तुम्ही इकडे तिकडे फिरू नका सगळं. याला माईक लावा.
आणि नंतर या सगळ्या बातम्याला याचे कार्यकारी अभियंता या ठिकाणी प्रत्यक्ष स्पॉट व्हिजिटला आले, त्यांनी कामाची पाहणी केली आणि अखेर तो दिवस आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, निकृष्ट दर्जाचं तब्बल 8 कोटी रुपयांचा कॉन्क्रीट रस्ता या ठिकाणी पोकलेन लावून आता उखडण्यात येत आहे आणि ही पुणे जिल्ह्यातील पहिलीच वेळ असेल 8 कोटी रुपयांचा हा जो कॉन्क्रीटचा रस्ता उखडण्यात आता येत आहे आणि यानंतर या रस्त्याचं नवीन काम होणार आहे. तर सर्व हे काय सर्व इथले जे ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत, हे सर्वांचे यश आहे आणि अभूतपूर्व यश असं म्हणावं लागेल. तर मी सर्वप्रथम जाऊया, म्हणजे ह्या कामासाठी जो टेक्निकल जो पाठपुरावा असतो ते ज्यांनी केलं ते अमोल मस्ती सरांकडे सर्वप्रथम. सर नमस्कार.
नमस्कार.
काय आपण सर्वप्रथम आता ही एक महिना झाला असेल न्यूज बनवली होती, प्रचंड बदनामी झाली तुमची का तुम्ही ठेकेदाराकडून काहीतरी मागणी करताय म्हणून कामाच्या तक्रारी करताय, परंतु आज ते सर्वांचे डोळे उघडले अधिकाऱ्यांसकट.
बरोबर आहे. या हे पाठपुरावा करत असताना जुन्नर टाईम आणि सकाळ पेपरवाल्यांनी मला साथ दिली, त्यांनी वेळोवेळी न्यूज केल्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांच्याही ध्यानात आलं आणि हे करत असताना आपण पाठपुरावा मंत्रालयातही केला. मंत्रालयातूनही पाठपुरावा झाल्यानंतर मंत्रालयातून डेप्युटेशनच्या मिटिंगला आदरणीय पालकमंत्री व आपले तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांना तिथं यांनी सर्वांनी अधिकाऱ्यांना हे विचारलं असता अधिकाऱ्यांना याची उत्तर काही देता आली नाही. हे होत असताना पालकमंत्र्यांनी आणि तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी आणि गावातील सर्व नागरिक यांनी भरपूर साथ दिल्यामुळे याला यश आलेलं आहे. आणि ही अशी पुढे निकृष्ट दर्जाची कामं इथून पुढे ठेकेदार उदापूरमध्ये करताना तरी 100% विचार करील. त्याबद्दल जुन्नर टाईमचे आभार, ग्रामस्थांचे आभार आणि सकाळ पेपरवाल्यांचे आभार.
खूप तसा संघर्ष केला तुम्ही, बदनामीला तोंड द्यावं लागलं. आज गावकऱ्यांनी तुमचा सत्कार केला, तुम्ही सत्कार घेत नव्हता.
गावचं काम आहे, गावच्या कामात काय सत्कार घ्यावा. गावच्या कामात गावात कुठेही काम असं होत असेल तर तिथं 100% मी लक्ष घालतच असतोय, हे ग्रामस्थांनाही माहिती आहे. आणि बदनामी होतच असती, बदनामी झाल्याशिवाय माणसाचं नाव बी होत नाही.
ठीक आहे, आता आपण जाऊया गावचे सरपंच. सरपंच साहेब, म्हणजे अनेक सरपंच आम्ही पाहत असतो बातमीच्या माध्यमातून, विकास कामं जर निकृष्ट झाली तर काही बोलत नाही ते, परंतु तुम्ही असे एक सरपंच आम्हाला पण एक चांगलं वाटलं, एक सरपंच स्वतः पाठपुरावा करतोय, वेळोवेळी शासन दरबारी हेलपाटे मारतोय निकृष्ट कामाबाबत.
खऱ्या अर्थाने आता वारंवार आपण प्रशासनाशी पत्रव्यवहार करून सुद्धा आपल्याला ज्यावेळेस काही यश मिळत नाही आणि आपण ज्यावेळेस वेळोवेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगतो, गाव पातळीवरती आमच्या गावची एक पद्धत आहे की कुठलंही काम चालू करत असताना किंवा कुठल्याही कामाची सुरुवात होत असताना व्यासपीठ आहे एक आमचं, त्या व्यासपीठावरती कामाची चर्चा करायची, सांगायचं की अशा अशा अडचणी आहेत. पण त्यावेळेस पण सांगून ते संबंधित जे ठेकेदार होते ते जे या रस्त्याचं काम करीत होते ते वेगवेगळे आमच्या सर्व ज्येष्ठ मंडळींची संवाद करून जे दिशाभूल करून येणार त्यांनी खऱ्या अर्थाने या रस्त्याचं काम पूर्ण केलं. पण या काम करीत असताना ज्यावेळेस आमच्या गावाचे आमचे सहकारी मित्र अमोल मसने असतील किंवा सकाळ पेपरचे पत्रकार पराग भाऊ असतील, सर्व पत्रकार आहेत, तुम्ही असेल, संदीप भाऊ असतील, जुन्नर टाईम्स तुमचा चॅनल असेल, खऱ्या अर्थाने तुमच्या एवढ्या माध्यमातून आमच्या उदापूर ग्रामस्थांना आणि सर्व उदापूर ST stand पासून खऱ्या अर्थाने हे दोन जिल्ह्यांना जोडणारा रस्ता आहे. या रस्त्याचा वापर दोन्ही जिल्ह्यातले सर्व इथून उदापूर स्टँड पासून अनेक गाव आहेत त्याचा वापर करणार आहेत. कारण हे कॉन्क्रिटीकरणाचं काम जर निकृष्ट होतच आणि याच्यापासून जे होणारे विकार किंवा याच्यापासून होणारे जे आजार आहेत, खऱ्या अर्थाने उदापूर गाव आमचं आजाराने पूर्णपणे एकदम डिस्टर्ब झालं असतं आणि प्रत्येकाची काही परिस्थिती नाही की आजार फार वेगवेगळे आलेले आहेत, तर त्या आजाराचं निदान होणं फार मुश्किल झालेलं आहे. कारण आम्ही ज्या वेळेस बाहेर फिरतो, धुळीचा त्रास, धुळीचा त्रास आणि म्हणजे खोकला वाढणार, तुम्हाला फुफ्फुसाचे त्रास वाढणार, कॅन्सर सारखे आजार एक तर सध्याच्या वास्तविक परिस्थितीमध्ये जास्त आहे.
धुळीचा त्रास हा.
खऱ्या अर्थाने या आजारावरती मात करणं कुटुंबाला खूप संघर्षमय आणि जे काही काम आता नव्याने परत आता शासन दरबारी मांडून तुमच्या सर्व प्रेस मीडियाने जे काही शासन दरबारी मांडलं, शासनाने काय जो काही निर्णय घेतला की हे काम पूर्णपणे काढून नव्याने काम चांगल्या पद्धतीने आहे त्या ठेकेदारांना सांगून ते चांगल्या पद्धतीचं दर्जेदार काम करून घ्यायचं असं ग्रामस्थांच्या वतीने आणि शासन दरबारी ती जी मांडणी झाली त्याबद्दल मी तुमच्या जुन्नर टाईम्स असेल किंवा जेवढे काही पत्रकार सर्व बांधव आपले असतील किंवा मित्रपरिवार असेल सर्वांचे सकाळ असेल, तिथं जुन्नर टाइम्स असेल, जुन्नर असेल, सर्व पत्रकारांचे मी उदापूर ग्रामस्थांच्या वतीने मनापासून.
थांबा ना, 2 मिनिट थांबा ना. ए थांबे, 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं, 2 मिनिट थांब, 2 मिनिट,
तुमचे सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही सर्व ग्रामस्थांनी युक्ती दाखवली त्यामुळे ही घडलेलं आहे.
2च मिनिटं. बाईट चालू आहे, बाईट 2 मिनिटं.
तर काय सांगाल तुम्ही आता, तर हे पहिलीच वेळ असेल म्हणजे जुन्नर काय पुणे जिल्ह्यातली 8 कोटी रुपयाचा रस्ता परत आता खराब झाला म्हणून उखडतोय.
त्याला जाऊन त्यांना इथं काय चाललं ते पण गर्दी होईल.
प्रथमतः उदापूर
तुमचं मी स्वागत करतो. खरं तर तुमच्या जुन्नर टाईमच्या माध्यमातून जी तुम्ही न्यूज मीडियाला बातमी दिली, त्या बातमीच्या माध्यमातून खरा हा न्याय उदापूरला मिळाला आहे. खरं तर हा पैसा हा आम जनतेचा पैसा आहे साहेब. हा कुणाला लुबाडण्याची परवानगी नाही. आम्ही सर्व मंडळी, शेतकरी मंडळी, आम्ही टॅक्स भरतो, सगळं काही सरकारला पुरवतो. इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरने हा विचार करावा, काम करत असताना आपण सरकारचा पैसा घेतो, जनतेचा पैसा घेतो, हा पैशाचा उपयोग चांगल्या पद्धतीने करावा, अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने मागणी असेल.
काय सांगाल तुम्ही?
ज्या वेळेला या रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळेला संपूर्ण ग्रामस्थांचं त्याकडे लक्ष होतं, परंतु त्यामध्ये अमोल म्हसने असेल, सरपंच असतील, पराग जगताप पत्रकार असतील, यांनी जास्तीत जास्त त्याच्यामध्ये लक्ष घालून अमोल म्हसनेने त्या कॉन्ट्रॅक्टरला डायरेक्ट म्हटलंय, तुम्ही खडीचं प्रमाण किती, सिमेंटचं प्रमाण किती, मिक्सिंगचं आम्हाला प्रिंट, कॉम्प्युटरची प्रिंट पाहिजे. ते म्हणले ती प्रिंट काय आमच्याकडं निघत नाही, त्यामध्ये मशीनमध्ये प्रिंट काय निघत नाही. तर अमोल म्हसने यांनी डायरेक्ट म्हणले काम बंद करा तुम्ही, प्रिंट जर नसेल. आणि जे अधिकारी असतील त्यांनी पण त्या गोष्टीची काही दखल घेतली नाही. त्याच्यानंतर अमोल म्हसने यांनी उपोषण करण्याचा इशारा दिला आणि त्याच्यानंतर त्यावेळेला काम बंद केलं. त्यामध्ये मग संपूर्ण ग्रामस्थ असतील, कैलासवासी पांडुरंग शेठ शिंदे असतील, त्यांनी देखील या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाका अशी बाईट त्यावेळेला दिली होती. या सर्व गोष्टीचा आपण पत्रकार पराग जगताप असेल, दुष्यंत बनकर असेल, आपलं जुन्नर टाईम असेल, संदीप भाऊ, तुम्ही पाठपुरावा केला आणि या कामाला यश आले आणि हे काम पुन्हा करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला शासनाने भाग पाडलं. त्याबद्दल मी तुमचा सर्व पत्रकारांचे, अमोल म्हसने असतील, सरपंच असतील, सर्वांचा आभार मानतो.
दादाजी,
दादा बोला.
जिल्ह्यात पहिलीच घटना.
पहिल्यांदा घडतंय हे, सोपं नाही ना हे सर्व ग्रामस्थांच्या एकीच.
हो. आज हे जे काम आहे शासनाच्या माध्यमातून हा आम्हाला 8 कोटी रुपयाचा निधी आहे आणि या ठिकाणी काम होत असतानाच त्यावेळेला त्या जो ठेकेदार होते, ठेकेदारांनी या ठिकाणी ग्रामस्थांना विश्वासात घेत असताना इतर जी काही कामं असतील ती ग्रामस्थांकडून करून घेतली सगळी, परंतु कामकाज करत असताना निकृष्ट दर्जाचं केलं. त्यावेळेला या ठिकाणी सरपंच असतील, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, गावातले पदाधिकारी, अमोल मसने सामाजिक कार्यकर्ते, पराग भाऊ जगताप असेल, रवींद्रजी बोर असेल, दुष्यंत बनकर असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्वांनी सांगितलं का हे कामकाज उत्कृष्ट दर्जाचं होत आहे आणि आपण त्या ठिकाणी हे कामकाज चांगल्या पद्धतीने करून घ्यावं. कारण हे असं एवढं मोठं कामकाज करत असताना त्याला खरं खडी आणि सिमेंट कालवायला मिक्सर पाहिजे होता, परंतु मिक्सरचा न वापर करता देखील अशा पद्धतीचं रोडा कॉन्ट्रॅक्टरने त्या ठिकाणी हे केलं आणि काम निकृष्ट दर्जाचं झालं. म्हणजे नुसतं जुन्नर तालुक्यातली नाही तर पुणे जिल्ह्यातली पहिलीच घटना आहे का हे कामकाज पूर्ण होऊन परत कामकाज कारण हे करून दुरुस्त करून नवीन कामकाज त्या ठिकाणी होईल. आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं संदीप भाऊ बोतर्डे तुम्ही तुमचा जो जुन्नर टाईम्स आहे, तुम्ही वेळोवेळी या ठिकाणी आलात, तुम्ही भेटी दिल्यात आणि चांगल्या प्रकारचा आवाज उठवला, त्याबद्दल तुमचं देखील या ठिकाणी आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने परागभाऊ जगताप असतील पत्रकार, सर्वच पत्रकारांनी बातम्या दिल्या, तुम्ही देखील त्याचा पाठपुरावा केला, शासनापर्यंत याचं ही सगळी माहिती गेली आणि म्हणूनच भोर तालुक्याचे प्रतिनिधी असतील किंवा वरती शासनाचे अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन चौकशी केली, याचा दर्जा तपासला आणि काम उत्कृष्ट असं घोषित करून पुन्हा या कामाला सुरुवात करली. म्हणून अशाच पद्धतीचं आता एक प्रकारे सर्व कॉन्ट्रॅक्टरांना जरब बसत की कामकाज करताना कशा पद्धतीने करावं, आज उत्कृष्ट जर कामकाज केलं तर आज नागरिक जागृत आहे, पदाधिकारी जागृत आहे आणि म्हणून पुढील काळामध्ये निश्चितच चांगल्या पद्धतीची दर्जेदार कामे होतील असे या तुमच्या या टाइमच्या माध्यमातून सर्वांना चांगल्या प्रकारचं जबर बसेल.
सूचना देताय तुम्ही बाकीच्या ठेकेदारांना.
हो हो, त्यांनी देखील याचा आदर्श घ्यावा.
इतर गावांमध्ये देखील अशाच प्रकारची कामं होतात, पण तिथं काय असे ठेकेदार हे ग्रामस्थांची पाहायला मिळत नाही किंवा त्यांना पण वाटत असेल काय करणार, होऊन होऊन काय होणार आहे.
बरोबर आहे, सगळ्याच ठिकाणी काम होतात, परंतु पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आमिष दाखवलं जातं आणि त्या आमिष दाखवून त्या ठिकाणी कामं करून पूर्ण करून बिलं काढून घ्यायचे असं ठेकेदारांचं काम आहे.
काय सुरुवातीला हे ठेकेदार काम करत होते त्यावेळी काय अनुभव आला त्यांच्यावर?
नाही नाही, काम करत होते ते, परंतु काम करत असताना त्यांनी कामकाज निकृष्ट होतं ना.
तुमचं ऐकलं नाही का त्यांनी?
नाही नाही, आपण सर्वांनी सांगितलं ना विनंती करून का हे कामकाज आता एकदा निधी पडल्यानंतर बरेच वर्ष कामाला निधी पडत नाही, एवढा मोठा निधी, आणि म्हणून हे काम चांगल्या दर्जाचं व्हावं अशी अपेक्षा होती,
त्यांनी ऐकलं नाही.
त्यांनी ऐकलं.
देखील सुरुवातीपासून गणेश शिंदे असतील की आता मनगड फाट्याला असतील, मी चार जण एकदम कुठं डगमगली नाही, लढा तुम्ही दिला आणि शेवटी तुम्हाला यश मिळालं.
काय झालं, त्या रस्त्यासाठी ज्या वेळेला मंजुरी झाली त्यावेळेला ठेकेदार जे होते त्या ठेकेदारांना पहिल्यापासून ग्रामपंचायतीने सांगितलं, हा रस्ता करताना त्याची लेंथ काय आहे ती पहिलं आम्हाला सांगा, त्याचे एस्टिमेट द्या. त्याचे एस्टिमेट त्यांनी बरेच वर्ष म्हणजे बरेच दिवस दिलेच नाही. त्याच्यानंतर सुरुवात झाली, सुरुवात झाल्यावर आहे त्याच्यावरती त्यांनी त्याचं कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केल्यानंतर जर 2.5 फूट उंची वाढत होती तर याच्या घरं खाली जात होती, रस्ता उंच होत होता. त्याच्यावर त्यांनी तिथून जे नाटकं करायला सुरुवात केली की माझा हा एक्स्ट्रा खर्च वाढतोय, हे होतं ते होतं, त्याच्यावर मग त्यांना आम्ही सांगितलं बा तुम्ही खाली घ्या. त्यांनी ग्रामपंचायतीची पहिली पाईपलाईन सगळ्या फोडल्या, पाईपलाईनी फोडल्या, ज्या सिमेंटचे पाईप असतात आउटलेटचे ते फोडले. त्याला 5 लाख रुपये ग्रामपंचायतला त्या व्यक्तीमुळं लॉस झाला, उदंड बसला ग्रामपंचायतला.
उर्दड
त्याच्यानंतर आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांना म्हणायचं तुम्ही हे काम करताय, असं करताय, तसं करताय, तो माणूस काय करायचा, दिशाभूल करायचा.
काही ग्रामस्थ आमच्याकडे पैसे मागतात, ते काही ग्रामस्थांनी पैसे घेतले, ते मला स्वतः त्यांनी सांगितलं की मग पैसे घेतल्यात आणि मला काय तुम्ही विरोध करू नका, त्यांना मंजूर करा. मी म्हटलं असं कसं होऊ शकतं, या गावात ही प्रथा नाही आहे, कोणी कमिशन घेणं काय करणं, त्याने ते दिशाभूल करायची. त्याच्यानंतर आम्ही इथं ग्रामविकास मंडळावर प्रभाकर दादा असते ना, आम्ही त्यांना तिथं बोलवलं, बाबा तुम्ही कामाला दिरंगाई करताय, कामाची क्वालिटी नाही आहे, मग अमोल मसने त्याच्यात लक्ष घातलं. अमोल मसने त्याचे पूर्ण जे काही स्काडा मशीननी काम पाहिजे किंवा याची क्वालिटी काय आहे त्याचं संपूर्ण त्यांनी त्या अधिकाऱ्यांपर्यंत PWDच्या खात्यात आल्यांना रात्रीचे 9-9, 10-10 वाजता ते आले होते, बरोबर ना? आपण 10 वाजता कुठे येण्याची पद्धत असते. त्याच्यानंतर त्या व्यक्तीने जी गावाची मालमत्ता म्हणतो आपण, जी खालची माती दगड, हे पर्सनल लोकांना विकलं त्यांनी. इथं स्थानिक जे कोणाला भरावं लागतं किंवा कशाला लागतं त्याचे पैसे त्यांनी ग्रामपंचायतला नाही दिले. तसं एक प्रोटोकॉल आहे की ही जर माती आहे किंवा हे जर खाली जे मटेरियल निघतं हे ग्रामपंचायतला विचारून ग्रामपंचायतच्या मालकीचं असतं, कारण का त्याच्या आधी सरकारी मालमत्ता असते, ती पण त्यांनी पर्सनल विकून टाकली.
सरकारी मालमत्ता
समजा आता ह्याचा माल निघाला, आम्ही कुठं रस्त्याला वापरला असतं, कुठं कशाला वापरला असतं, ते पण त्याने नाही केलं. आणि ज्या ज्या वेळेला बोलेल त्या वेळेला बाजूला घ्यायचं, माणसाला बाजूला घ्यायचं, बाजूला एकाचं काय वेगळं वेगळं त्यांनी उदाहरणं द्यायची लोकांची, ते आपण काय म्हणतो त्याला
कळी लावणं.
बदनामी कळी लावणं, त्याने पैसे मागितले, त्याला पैसे दिले, याला दिले. आणि आज पण तेच बोलतात ते की माझे एवढा लॉस झाला, मला शासनाने पैसे नाही दिले, माझ्या पदरचे पैसे गेले. आम्ही त्यांना म्हणलं तुमचे पदरचे पैसे गेले ना तर तुम्ही कामच सुरुवात नव्हती करायची. ज्या वेळेला आम्ही PWDच्या ऑफिसमध्ये गेलो तिथे ते जाधव साहेब होते आणि दुसरे ते इंजिनियर, तिथे गेलो ते म्हणले तुम्ही आम्हाला 50-50 हजार द्या, माझं नुकसान झालं.
कोण म्हटलं?
तो जाधव ठेकेदार ज्ञानेश्वर जाधव, मी होतो, सरपंच होते, आमचे ग्रामपंचायतचे सदस्य राजूभाऊ होते, राजू अमुक होते. आम्ही गेलो तर त्यांना आम्हाला डायरेक्ट सांगितलं तुम्ही 50-50 हजार द्या, मी काम लगेच चालू करतो, सिमेंटला द्या आम्हाला. असं म्हणजे त्यांनी लई म्हणजे त्रास खूप दिला ग्रामपंचायतला. ग्रामपंचायतची नुकसान तर केलीच केली. ग्रामसभेचा ठराव आम्ही होता, ग्रामपंचायतमध्ये ठराव झाला की त्या ठेकेदाराला या गोष्टीचं चांगल्या प्रतीचं काम करून घ्या म्हणून. इथं आउटलेट जे असतं म्हणजे आउट रस्ते असतात साईड पट्ट्या, ते पण नाही केलं, करेल रस्ते ते तसेच सोडले. अशा अनेक त्यांनी नुकसानी केल्या. त्या गोष्टीवरती शेवटी अमोल मसने असं सरपंच असताना यांनी जो आवाज उठवला, त्यांनी त्यांच्या खरंच कामाला यश आलं आहे. आणि त्याच्यात सर्वात जास्त तुम्हाला संदीपभाई भाऊ उतरडे म्हणजे आता तालुक्यात फार फेमस झाले. जिथं अन्याय आहे तिथं तुम्ही वाचा फोडताय. आम्ही तुमचं कायम यूट्यूबला पाहतो, त्याच्यावर.
जुन्नर तालुक्याने आदर्श घ्यावा, जुन्नर नाही पूर्ण पुणे जिल्ह्याने आदर्श घ्यावा असं हे उदापूर गाव आहे. पहिल्यापासून एकजूट असलेलं गाव आणि गावातल्या लोकांनी सांगितलं की गावामध्ये असं कोणताही व्यक्ती नाही जो कमिशन घेतो किंवा काय असा असून त्या ठेकेदाराने पहिल्यापासून गावामध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न केले. एखादा जर व्यक्ती म्हटला चांगलं काम करा तर त्याबाबत जर दुसरीकडे बदनामी करायची, त्याच्यावर आरोप करायचे, पैशाची मागणी आणि अतिशय खरं म्हणजे चुकीचं काम या ठिकाणी या ठेकेदाराने केलं होतं. आणि खूप दुर्दैव आहे की अधिकारी देखील जे स्थानिक ज्यांचं काम आहे का 8 कोटी रुपयाचा निधी आहे ते कसं आहे तिथं त्याची देखरेख करायला त्या अधिकाऱ्याने तिथं उपस्थित राहायला पाहिजे होतं. अधिकाऱ्यांनी देखील डोळ्यावर पट्टी बांधलेली होती, परंतु हे चार लढवय्ये आहेत उदापूर गावच्या आणि त्यांना सर्व लहान थोर सर्व लोकांची साथ असल्यामुळं त्या लोकांनी इतका संघर्ष केला. बातमी करणं काय एक छोटा विषय आहे, परंतु त्याबाबत सततचा पाठपुरावा करणं, तक्रारी करणं, अधिकाऱ्यांना फोन करणं हे सगळं काम या सर्व ग्रामस्थांचं, या लोकांचं आहे. खरं तर सर्व श्रेय या गावच्या ग्रामस्थांना आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केला आणि हे जे बेसुमार दर्जाचं हे काम सुरू होतं त्याला पहिल्यापासून विरोध करून शेवटी ते काम उखडायला या ग्रामस्थांनी भाग पाडलेला आहे. आणि असेच एक जुन्नर तालुक्यामध्ये अनेक काही लोक चुकीची कामं करतात. काही लोकांना वाटतं काय एकला आवाज उठवायचा, कसा उठवायचा, आपण आवाज उठवणार परंतु काय आपलं यश मिळणार नाही. पण त्या लोकांनी खरं तर इतर गावांनी देखील या उदापूर गावच्या ग्रामस्थांचा एक आदर्श घ्यायला हवा. आणि आमचं तर म्हणणं असं आहे की हे काम उखडलेलं आहे त्याबद्दल शासनाचे धन्यवाद, परंतु हे कधी झालेलं आहे? सर्व ग्रामस्थांचा उद्रेक झाल्यानंतर, उपोषणाचे पत्र दिल्यानंतर आणि विषय झाल्यानंतर ह्या कामाला, निकृष्ट कामाला जे जबाबदार अधिकारी असतील त्यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी अशी जुन्नर टाइम्सच्या वतीने मी अजितदादांकडे मागणी करतो आणि सर्व तालुक्यातल्या जनतेला हे करतो, आवाहन करतो की जर आपल्या भागात जर काही असेल, कामं चुकीची झाली असेल तर करा, आवाज उठवा. जुन्नर टाइम्सशी किंवा इतर पत्रकारांशी संपर्क साधा, आम्ही 100% तुम्हाला साथ देऊ.